संत पूजन व प्रभू श्रीराम महाआरती सोहळ्याचे आयोजन केलेले आहे या निमित्ताने सुप्रसिद्ध गायिका कुमारी अंजली गायकवाडीचा भक्ती कार्यक्रम दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कोपरगाव येथे होणार आहे नमस्कार मी आपली अंजली गायकवाड आपल्या सर्वांना माहितच आहे अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिरात येत्या दिनांक बावीस जानेवारी दोन रोजी राम लल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे या प्राणप्रतिष्ठा प्रतिष्ठा सोहळ्यासाठी अनेक साधू संतांना निमंत्रित करण्यात आले असून आपल्या कोपरगाव मतदारसंघातील अनेक साधू संत देखील या सोहळ्यासाठी अयोध्येला जाणार आहेत या साधू संतांच्या पूजनाचा कार्यक्रम आदरणीय आशुतोष काळे यांनी येत्या सतरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित केलेला आहे या कार्यक्रमासाठी मी देखील प्रभू श्रीरामांचा जयघोष करण्यासाठी उपस्थित राहणार आहे तेव्हा आपण देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कोपरगाव तेव्हा आपण सर्वांनी नक्की भेटूया जय श्रीराम